जळगावचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांचा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज दिनांक 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 5 वाजता गांधीनगर येथे शिवसेना शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. विधानसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी शिवसेना ठाकरे गटासह महाविकास आघाडीला मोठा धक्का या प्रसंगी बसला आहे. मन लावून प्रामाणिकपणे काम करत असताना शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे मी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असल्याची भावना विष्णू भंगाळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. यावर मंत्री गुलाबराव पाटील म्हटले आहे की विष्णू भंगाळे हे त्यांच्या स्वतःच्या घरी परतले आहेत, यांचे मी पक्षात स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी दिली आहे.
विष्णुभाऊ हे पूर्वीपासून शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते, पण ज्यावेळेस शिंदे सरकारने उठाव केला त्यावेळेस त्यांनी शिवसेनेबरोबर राहण्याचा त्यावेळेसचा निर्णय घेतला. पण त्यांनी पाहिलं की खरी शिवसेना कुठली आहे, हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित झालेली संघटना कुठली आहे, ज्यांनी शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून काँग्रेसशी घर केलं ते योग्य नाही, हा विचार त्यांना आज पटलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी राऊतांना हा एक चमत्कार दाखवलेला आहे की तुम्ही आल्यानंतर किती काम खराब होतं. त्यामुळे विष्णुभाऊंचं मी या पक्षामध्ये म्हणजे आपल्या स्वतःच्या घरीच ते परतलेले आहे, त्यांचं मी खूप स्वागत करतो. त्यांच्यामुळे राजू मामांना या निवडणुकीमध्ये फार मोठा फायदा होणार आहे आणि निश्चितपणाने महायुतीचा उमेदवार जळगावमध्ये निवडून आणण्याकरता त्यांचा या पक्षामध्ये खूप खूप पद्धतीने मी स्वागत करतो.
भाऊ, मतदानाच्या आदल्या दिवशी हा महाविकास आघाडीला मोठा धक्का मानला जातोय, काय सांगाल?
असं काय घडलं की शेवटच्या
ते निश्चितपणाने ते कष्टाने काम करणारे होते, त्यांनी सुद्धा तिकीट मागितलं होतं, पण त्यांना तिकीट दिलं नाही आणि नंतर पक्षामध्ये कार करणाऱ्या माणसाला संजय राऊत असतील, संजय सावंत असतील, कशा पद्धतीनं काम करतात ही त्यांना अनुभव आलेले आहे. आणि मला तरी असं वाटतं ते एक हाडाचे कार्यकर्ते आहे, बऱ्याच दिवसापासून नगरसेवक आहे, बँकेमध्ये ते डायरेक्टर होते, एक चांगलं काम त्यांचं या समाजसेवेच्या माध्यमातून आहे. त्यामुळे या पक्षामध्ये आल्यामुळे शिंदे गटाच्या या पक्षाला याचा फायदा होणार आहे, महायुतीला फायदा होणार आहे.
असं काय घडलं शेवटच्या क्षणी निवडणुकीच्या आदल्या दिवशी हा निर्णय घेतला तो, असं काही घडलंय का शेवटच्या?
आणखी काही नेते आहेत का भाऊ? आणखी काही नेते येणार आहे का?
काहीच घडलेलं नाही, बिनशर्त. आत्ता त्यांना संजय राऊतांचा फोन येत होता, त्यांनी तात्काळ राजीनामा त्यांचा पाठवलेला आहे.
आणखी काही नेते येतील का भाऊ?
वाढलीच आहे ना, हे काय दिसतंय,
हो, आणखी काही नेते येतील का भाऊ? आणखी ते काही नेते येतील?
संध्याकाळी बघा.
भाऊ, विधानसभा जाहीर झाल्यापासून या ठिकाणी तुम्ही सर्व सभांना असेल, ठाकरे गटासोबत होतात, संजय राऊत यांच्या सभेला सुद्धा तुम्ही होतात. मतदानाच्या आदल्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला शिंदे गटात यावं लागलं?
सकाळी संजय सावंत साहेबांची बोलत असताना त्यांनी माझ्यावरती डायरेक्ट शंका निर्माण केली की तुम्ही जळगावात काम करत नाही आहे.
समोर समोर.
मग आता हे आपण पत्रकार महोदय म्हणून किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून तुमच्या लक्षात येतं आहे की मी काम करतोय. माझ्या माध्यमातून मी सर्वांना संपर्क करतो, व्यापाऱ्यांशी केले, काही विद्यापीठातून केले, काही यांच्याशी केले, आणि ते माझ्यावर जर शंका घेत असतील आणि आरोप लावत असतील की मी काम करत नाही आहे, मग कशासाठी आपण त्यांच्यासोबत काम करावं? उलट जिथं न्याय मिळत असेल तिथं तरी, नाही तर समाधानी आपल्याला. मी कोणत्या पदासाठी कोणत्या याच्यासाठी गेलेलो नाही आणि जात नाही आहे, परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो. काल तुम्हाला सांगायला, आता मी तुमच्यासमोर सांगतो, माझ्या मोठ्या सख्या भावाचं बायपास आहे झालं काल, आणि तिथं सर्व परिवार, डॉक्टर काका, डॉक्टर जी बंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी जळगावला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी. म्हणून हे फळ मला ते संजय सावंत साहेबांनी दिलं का की तू काम करत नाही? याच्यापेक्षा मोठा धक्का काय?
जळगाव जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणुकीसाठी ड्युटीसाठी.